नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले आहे 9:45. आज रविवार ना, तर आरामात उठलेला आहोत. सध्या मी तरी चहा घेते. अजून या दोघांची आंघोळ झालेली नाही आहे. वाजले आहे 9:45. घर क्लीन झालेलं आहे, पण अन्वीने परत पसारा केला इथे. देवपूजा झालेली आहे. तर आज नाश्ता ना बाहेरून आणलेला, इडली, मेंदूवडा, चटणी आणि सांबार. गरम गरम असतो. इथे एक अण्णा आहेत, त्यांच्याकडे जाऊन आणतो. खूप छान टेस्ट लागते, म्हणजे सेम साऊथ इंडियन लोकांची. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जाऊन आणतो. तर इथे झाडं लावायचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
2 मिनिट झाले, दगड घेऊन येतो टाकायला.
तर काल शनिवारी ना आम्ही झाडं बघून आलेलो, पण बरीच खरेदी करायची होती आणि रिलायन्सला जायचं होतं ना, त्याच्यामुळे झाडं आणि कुंडी घेतली नाही. म्हणून अमोल आज सकाळीच जाऊन झाडं, कुंडी आणि माती घेऊन आलेले. तर जास्वंदाचं झाड घेतलं आहे. हे ना खडे टाकलेत खाली ना, त्याला होल पाडलेत असं गरम सुरीने आणि वरतून असे खडे टाकलेत. एकदम माती नाही टाकायची कधी, खडे टाकायचे ज्या कारणाने ना पाणी सुटेल खालच्या खाली, त्याच्यामुळे.
काय
तर वरतून आता हे अमोल माती लावतील आणि झाड लावून घेतील. तर हे ना कलम झाड केलेलं आहे जास्वंदाचं. ह्याच्या आधीही मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की फुलं आलेली ती जास्वंदाची. तर तसंच सेम एक झाड अमोलनी आज आणलेलं आहे. आणि एक
केस ओली आहेत ना, बघ कसा केलाय.
काय नाव नाही माहिती मला, पण ते झाड त्यांनी आणलेलं आहे. अशी दोन प्रकारची झाडं त्यांनी आणलेली.
कळ्या होत्या वाटतं त्याला. मासं एक आणायचं ना, पप्पा घेऊन गेले असते गावी.
ॲक्च्युली अशी माती ना सेम माझ्या घरी दापोलीला आहे, पण ना दरवेळी गेलो ना की गाडीतून आणायला विसरतोच आम्ही, त्याच्यामुळे. पण ते यावेळेला गेली ना तर मी नक्की तिथून माती आणेल झाडांसाठी.
तर त्याने येताना खत पण आणलेलं आणि प्रत्येक झाडामध्ये खत टाकून घेतलेलं. खत टाकणं गरजेचं आहे. दर महिन्याला तुम्ही खत टाकत जा झाडांमध्ये, म्हणजे अशा बारीक किडे लागत नाही त्याच्यामुळे.
नाही आहे माती. अरे गावावरूनच आणायची ना, आपल्याकडे लाल माती आहे उलट.
अमोलला झाडं लावायची खूप आवड आहे. तर फायनली आज श्री गणेशा झालाच. बंटीचं लग्न आहे नोव्हेंबरमध्ये, त्याच्यामुळे अजून आमची खरेदी नाही का काहीच नाही. तर मग आज सगळ्यात पहिली मीटिंग आम्ही बसवलेली आहे. बंटी माझा छोटा भाऊ आणि लास्ट लग्न आहे आमच्यात हे, त्याच्यामुळे थोडं धूमधडाक्यात नक्कीच होणार.
हॉलचं नाव सेंट्रल रेल्वेच आहे.
तर सुरुवात केलेली आहे किती काय काय करायचं आहे त्याची. तर ही सगळ्यात पहिली मीटिंग ठरली आहे. अर्चनालाही आम्ही बोलवलं की तिनेही यावं, म्हणजे तिलाही काही अंदाज येईल की इथल्या घरी कोकणातल्या साईडला लग्न कसं असतं ते, कारण अर्चना साताऱ्याची आहे आणि आम्ही कोकणातले आहोत, त्याच्यामुळे तिला अंदाज नक्की येईल की कोकणामध्ये किती धमाल असते ते.
25 नोव्हेंबर 2024 या शुभ मुहूर्तावर सुशांत आणि अर्चनाचे लग्न ठरलेले आहे.
तर आम्ही एक आता 100 पानी वही केले जी लग्नाच्या आहेरापर्यंत त्याच्यामध्ये लिहिल्या जाईल.
11:25
दरवेळी म्हणजे पप्पूचं लग्न झालं तेव्हाही आम्ही असंच केलं, माझं लग्न झालं तेव्हाही आम्ही असंच केलं, आणि आता बंटीच्या लग्नाच्या वेळेसही म्हणजे पत्रिकेचा मायना काढायचा, परत किती रिटर्न गिफ्ट काय लागेल, हॉलचा खर्च, सगळं सगळं टोटल साड्या किती लागतील, कोणाला काय काय द्यायचं आहे भेटवस्तू, लहान मुलांचं काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आता लिहिल्या जातील जेणेकरून आम्हाला अंदाज येईल.
त्यांनी 11:18 आणि 11, 11:30च्या आत. पत्रिकेत आहे की
तर साधारण 2:15 2:30 वाजायला आलेत. आता कपडे वाळत घालून घेते मी. आज रविवार आहे तरी पण कपड्यांना लेट. अमोल घरात आहे. ॲक्च्युली आमची मीटिंग चालू होती ना, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीला लेट झाला. अर्चना अन्वीला घेऊन बसलेली, अमोल कपडे छोटे छोटे वाळत घालत होते. मी मोठे कपडे बाहेर वाळत घालणार होती, कारण आज अजिबात पाऊस नव्हता. तर आई पप्पा घरी गेलेले जेवायला. आमचं चालू होतं जेवण एका साईडला आणि एका साईडला बाकीची कामं चालू होती. तर श्रावण चालू आहे, मग रविवारचं काय करायचं नेहमी विचार करावा लागतो.
डागबाई आगबाई डागबाई लाकडी खजाना उन्हाची तुला पाडेल ती. थोडकी लागली.
असा व्हिडिओ काढणार आहे मी, पाय मी सगळे.
तर अन्वीची नाही तर मस्ती चालू होती आणि मराठी गाणं आहे ना, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, ते गाण्यावरती नाचत होती.
तर तिथून आम्ही निघालो ठाण्याला. ठाणे रेल्वे स्टेशनचा हॉल आहे, तो हॉल आम्ही बुक केलेला आहे बंटीच्या लग्नासाठी. तर तिथे थोडं काम होतं म्हणून आम्ही ठरवलं, बंटी आणि अर्चना आणि मी आणि अमोल आम्ही गाडीवरून हॉलच्या इथे जे काम होतं ना ते पूर्ण करून निघणार होतो, म्हणून आम्ही चाललेलो हॉलवर ठाण्याला. तर हॉलच्या इथे आले, सगळी कामं झाल्यानंतर बाहेर थोडं उभं राहून डिसाईड करवतो आम्ही. ते झाल्यानंतर आम्ही गेलो ठाण्याला खोपटला. तिथे तिकीट बुकिंगचं बघायचं होतं किती कन्फर्म झाले ते, म्हणून आम्ही खोपट डेपोला जाऊन आलो. तर ना गणपतीचा सीझन चालू होणार, त्याच्यामुळे ना दीड दीड नाही सॉरी 3-3 महिन्याआधी लोकांनी बुकिंग करून ठेवलेली होती. आम्ही जाऊन बघितलं. ॲक्च्युली मी तुम्हाला बोललेली ना की माहेरी चालू होतं विषय, पण तो पोस्टपोन केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं गावी जायचं. तर आता ना पटकन बुकिंगसाठी तिकीट मिळेल की नाही डाऊट आहे. तरी पण ते झाल्यानंतर आम्ही घरी यायला निघालो, तोपर्यंत काळोख पडलेलाच होता. तर हा आहे हॉल, इथे सर्वांनी चालू आहे. अर्चनाची खूप छान होती, खूप लाईट्स खूप आहेत, त्याच्यामुळे अन्वीला खूप आनंद वाटत होता. अर्णवचं ना सोमवारी प्रोजेक्ट टाकाऊपासून टिकाऊ असे वस्तू बनवून द्यायचं होतं, म्हणून ना हे करवंटीचं कासव बनवलेलं. तर ह्याला हात सगळ्यांचाच लागला आहे, अमोलचा लागला, माझा लागलेला आहे, त्याच्या ऋषभदादाचा लागलेला आहे. पण थोडं सुरुवातीला सगळ्यांनी दाखवलं ना की थोडीफार आयडिया येईल ना त्याला म्हणून. तर आतमध्ये ना करवंटी आणि करवंटीच्या वर ना क्ले, वरतून क्ले लावलेला आहे आणि जे पाय काढले आहेत ते पण क्लेचे आहेत आणि तोंड काढले तेही क्लेचं आहे. तर त्याच्यावर ना छान अशा बारीक अशी डिझाईन करायची होती, जसं कासवावर असतं तसे. तर ती चमच्यानी डिझाईन अमोलनी करून दिली आणि त्याच्यानंतर कलरचं काम अर्णवने पूर्ण केलेलं होतं. तर तुम्हाला ना मी लास्टला दाखवते. ॲक्च्युली हे व्हिडिओ बनवते ना त्याच्यामुळे हा कासवाचा रंग असा दिसतोय. ॲक्च्युली ग्रीन कलर मारलेला आहे याला. ते इकडे ना अमोल, मी बोलली ना तुम्ही कासवावर ते लाईन्स करायचे, तर ते बघा हे अशा प्रकारे अमोलनी करवते, अमोल करवते.
तर हे ठाण्याला मी आता गेली ना तेव्हा कॅमलचे वॉटर कलर आणलेले अर्णवला. मग त्यांनी कलर देऊन अर्णवने हे कलर देऊन घेतले. त्यालाही दाखवले कसं डिझाईन करायचे, तो एका हाताने साईडने करत होता. जसं आपण करू ना तशीच आपली मुलं करतात. त्याच्यामुळे पहिलं सुरुवातीला आम्ही त्याला दाखवलं, तसं त्याला जसं कळेल ना तसं तो स्वतःहून करायला लागला. ऑलमोस्ट सगळा कलर ना पूर्ण अर्णवने माझ्या केलेला होता. तर हा झाला आहे कासव पूर्ण तयार. हे डिझाईनचे बॉर्डर द्यायची होती ब्लॅकने, ते देतात अमोल. तर इथे साईडला ना अन्वी बसलेली, तिला गाणं बोलायचं होतं, मामाच्या गावाला जाऊया, ती गाणं तिथं बडबड चालू होती. तिथं तिला एक लाईन आपण बोलली ना तर दुसरी लाईन ती स्वतः बोलते, त्याच्यामुळे आम्ही तेच करत होतो. आणि इथे कासवाचं काम चालू होतं. रात्री 10:45 वाजता आम्ही डॉट जेवलेलो, खूप लेट झालेलं. आणि ठाण्याला गेलो त्याच्यामुळे बाहेर काय खाल्लं नव्हतं आम्ही.
गाणं पूर्ण बोलते. अग बाई
डेंजर राग येतो.
अग बाई ढग बाई लागली क ढगांना उन्हाची थोडी
जाम
असं गाणं आहे.
ना थोडकी. तरी बघा त्याचा चुक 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 आगीन गाडी धुरांच्या रेषा धुरांच्या रेषा हवेत काडी पुढे मामीच्या गावाला जाऊ.
मम्मीच्या
डिलिव्हरी आणि पैसे देऊन ठेव ऍडव्हान्स मध्ये. भाकरी हवे भाकरी?
हवे हाय दे ना.
थांब जरा,
बनवते.
थांब 2 मिनिट,
वेळ लागेल, वेळ लागेल. अजून भाजी,
चटका लागेल.
चटका.
भाजी कसली बनवले? भाजी?
वाटाणा.
मला देणार?
तर अशा प्रकारे गाणे बोलून झाल्यानंतर मॅडम नाचण्यात गुंतलेल्या. गाणं सांगू शकत नाही कारण कॉपीराईट येईल ना, म्हणून आवाज दिला नव्हता. ते साऊथ इंडियन गाणं आहे, त्याच्यावरती गाणं नाचत होती, ते इन्स्टाला तुम्हाला कळेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.